हे बघा, कृपया आपण शांतता ठेवा. याच्यामध्ये नेमकी कोण काय बोलतंय हे कळत नाहीये. तुम्ही तिकडे वेगळं बोलता, तिकडे वेगळं बोलता, तिकडे पाठीमागे वेगळं बोलता. तुम्ही सर्वांनी शांतता ठेवा. हे बघा, याच्यामध्ये एवढा गदारोळ झालेला आहे, त्याच्यातून काही बोलण्यात सगळं आपल्याला सांगण्यात येते, परंतु आपण शांतता ठेवा. याच्यामध्ये याच्यामध्ये चर्चा होणं आवश्यक आहे. पोलिसांनी नेमकी काय केलंय तुम्हाला जो तुमच्या काही शंका आहेत, त्या शंकाचं निरसन आम्ही इथे करण्यासाठी बसलेलो आहोत. परंतु तुम्ही जर हे लक्षात हे बघा, कोणी तिकडे कोणीतरी काहीतरी हे बघा, हे बघा आपल्याकडे हे बघा, आपण शांतता तर ठेवलीच तशी आम्ही सर्वांनी इथे बोलवतो. तुमच्या जेवढ्या काही शंका आहेत त्या शंकाचं निरसन होईल. आपल्याला याच्यातून मार्ग निघणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आपल्याला याच्यातून मार्ग निघणं आणि हे बघा, आपल्या मागणीप्रमाणे नक्कीच आरोपीला फाशी होईल याची खबरदारी, परंतु परंतु आपल्या संविधानाने दिलेल्या कायदेशीर मार्गाचाच आपल्याला अवलंब करावा लागेल. अजिबात नाही, आपल्याला सनदशीर मार्गानेच अवलंब करावा लागेल आणि कायद्याची प्रक्रिया कायद्याची प्रक्रिया पार केल्यानंतरच आपल्याला तिथपर्यंत पोहोचावं लागेल. याच्यासाठी याच्यासाठी जी पोलिसांची जी जबाबदारी आहे ती याच्यामध्ये हे बघा, आपण कितीही इथे काय केलं तरी आपल्याला सनदशीर मार्गाचाच वापर करावा लागेल, संविधानाने दिलेल्या कायदेशीर मार्गाचाच वापर करावा लागेल. आणि याच्यामध्ये याच्यामध्ये फाशी होणार, पण ती सनदशीर मार्गाने. हे बघा, ऐका, तुमच्या इथे ऐका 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 ऐका, दोन मिनिटं ऐका. इकडे आता समोर एक तुमचे लोक बोल, एक दोन मिनिटं ऐका ऐका.
चला बोलू का? चला, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. बंधूंनो, आपण माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या लोकशाही राज्यातील जबाबदार नागरिक आहोत. माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये कशी कारवाई करायची हे लिखित स्वरूपात दिलेलं आहे.
आणि आपण आपण त्यांनी दिलेल्या मार्गानेच तुमची जी मागणी आहे त्या बाबतीत कसल्याही परिस्थितीमध्ये या केसमधील आरोपीला फाशी होण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करून याची खात्री करत आहोत. एक दुसरा एक मिनिट दुसरा या केसमध्ये फाशी होण्यासाठी आपल्याला ही केस फास्टॅग कोर्टामध्ये चालवावी लागेल. ती प्रक्रिया देखील ती प्रक्रिया देखील आपण तात्काळ पूर्ण करत आहोत. तिसरं, ही केस चालवण्यासाठी आपल्याला जे अतिशय प्रभावी असे विशेष सरकारी वकील आहेत त्यांची नियुक्ती देखील करत आहोत. त्यामुळे तुमची जी मागणी आहे फाशी, ती निश्चितपणे होईल, यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध आहोत. बोला भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आणि जर ही फाशी होणारच आहे तर आपण आपल्या राज्यघटनेचा मार्ग सोडता कामा नये. मला वाटतं कसल्याही परिस्थितीत अत्यंत तातडीनं हा विषय सर्व स्तरावर घेण्यात आलेला आहे. तुमच्या भावनांशी आम्ही एक हजार टक्के सहमत आहोत. की जशी तुमची मुलगी आहे तशी आमची देखील मुलगी आहे, त्यामुळे कसल्याही परिस्थितीत हे होणारच आहे, ते देखील होईल.
करतात. आपल्याला या ठिकाणी आपण म्हणत म्हणताय त्या पद्धतीने हे लेखी सुद्धा आम्ही आश्वासन देत आहोत, आम्ही लेखी सुद्धा आश्वासन देत आहोत. कृपया आपल्याला हे आश्वासन लेखी स्वरूपात सुद्धा देण्यात येईल. आपल्याला पुन्हा एकदा आवाहन आहे, विनंती आहे, पुन्हा एकदा आवाहन आहे, विनंती आहे की कृपा कृपा करून यामध्ये आपलं आंदोलन करताना येथे महिला भगिनी आहेत, आपण ज्या ठिकाणी उभे आहात ते सुरक्षित ठिकाण नाही आहे. त्या ठिकाणी रेल्वे ट्रॅक आहे, त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला सुरक्षित नाही आहे. चालताना धावताना आपल्याला एखाद्या महिलेला इजा पोहोचू शकते. कृपा करून कृपा करून आपण आपल्या महिला भगिनींचा विचार करा. आपल्या आपलं आंदोलन जे आहे त्या आंदोलनाची दखल शासनाने घेतलेली आहे, आपल्या आंदोलनाची दखल शासनाने घेतलेली आहे. माझी विनंती आहे आपल्यापैकी कोणीतरी या ठिकाणी येऊन आपल्या आपल्याशी संवाद साधावा आणि आवा हे आपल्यापैकी कुणीही एकानं.
या ताई काय बोलतायत प्लीज ऐकून घ्याल, प्लीज ऐकून घ्याल. आम्ही आम्ही तुम्हाला आव्हान करतोय, आम्ही तर काय काही नाहीये, आम्ही की आपण एका समाजाचे घटक आहोत. आपलं आमचं आपल्याला विनम्र आव्हान आहे, आपलं आंदोलन आहे ते.